नमस्कार मैत्रिणींनो, Cook Happy Homeमध्ये मी सीमा तुमचं खूप खूप स्वागत करते. बघितलं ना, अगदी चुलीवरच्या भाकरीसारखी भाकर झालेली आहे. अगदी कुरकुरीत असा पापुद्रा आणि बघावी अशी मस्त खरपूस भाजलेली भाकर. असं काही नाही की आपण चुलीवरच बनवली पाहिजे. अर्थात चुलीवरचं अन्न हे वेगळंच हो, पण मी म्हटले चला गॅसवरच बनवून दाखवते तुम्हाला. आणि विशेष म्हणजे गॅसवरच्या फ्लेमवर नाही भाजलेली. हां, चला तुम्ही बघालच एक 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 प्रक्रिया पुढे पुढे की कसं केलं आहे, काय केलं आहे. हरभऱ्याची भाजी मी दोन प्रकारची करून दाखवलेली आहे. अगदी भन्नाट चवीची, टेस्टी अशी, नक्की बनवून बघा. हा
खूप भारी, खूप मस्त, अगदी यम्मी.
ही कुटलेली भाजी होती. आता ही शिजवलेली भाजी, ही पण अगदी सोप्या पद्धतीने दाखवलेली आहे. तर आता ही तुम्हाला खाऊन दाखवते.
भाजी खावी तर अशी.
माझ्या शेतातून ही भाजी मी आता शेंडा शेंडा खोडून घेत आहे. ही भाजी केव्हा खोडायची? सकाळचा देवबिंदू कमी झाला की तेव्हाच. म्हणजे ही भाजी नाही धुतली तरी चालते आणि ही भाजी अजिबात धुवून खाता करता येत नाही, कारण तिच्यातला आंबटपणा निघून जातो. फक्त ती घरी आणायची, व्यवस्थित अशी सुपात घेऊन त्यातल्या आळ्या वगैरे काढून टाकायच्या. आळ्या असतातच ह्या भाजीला, कितीही पावडर मारली तरी. तर हे बघा, मी सर्व काही नीटनेटकं करून घेतलेलं आहे. थोडीशी निबार वगैरे काडी असेल तर तीही काढून घेतलेली आहे. चला तर लगेच आता आपण इथे तयारीला लागू. त्या अगोदर मी तुम्हाला दाखवते की मी बाजरीच्या भाकरीला कसं दळण दळलं. तर मी येथे 2 किलो बाजरी घेतलेली आहे आणि त्याला अर्धा किलो ज्वारी घेतलेली आहे आणि ती 3 नंबरच्या चाळणीने घरीच घरच्या घरघंटीत दळून घेत आहे. तुम्ही अशीच थोडीशी जाडसर दळून आणा बाहेरून. अगदीच बारीक दळली तर चिकट भाकर होते आणि तिला पापुद्रा कमी येतो. हे बघा, मी अशी घरच्या घरी दळली. मी जेव्हा गहू दळायचं असते तेव्हा 2 नंबरच्या चाळणीने घेते आणि 3 नंबरच्या चाळणीने बाजरी, ज्वारी, हरभऱ्याची डाळ दळते. तर चला, एक खलबत्ता घेतला आहे. तुमच्याकडे लाकडी असेल तर तो घ्या, स्टीलचा असेल तर तो घ्या, पण लोखंडाचा घेऊ नका, कारण ही भाजी थोडी आंबट असते, प्रक्रिया वेगळी होते मग नंतरून. तर चला, हिरव्या मिरच्या, लसूण असा ठेचायला घेतला आहे, त्यातच थोडे जिरे घेतले आणि त्यातच थोडं मीठही घेतलं आहे. ते अगोदर ठेचून घ्या, नंतर तुम्हाला किती भाजी बनवायची आहे अगोदर थोडीच बनवून बघा. थोडीशी भाजी घेतली आणि ती कुटून घेतलेली आहे. तर तुम्हाला परत एकदा सांगते की भाजी धुवायच्या मागं लागू नका, थोडीफार धूळ असेल तर पुसून वगैरे घ्या. तर हे बघा, मस्त कुटली, चमच्याने उलट-पुलट करून घेते आणि परत एकदा कुटून घेते थोडीशी बारीक. तर तुम्ही तसं तर मिक्सरमध्येही बनवू शकता, पण मी कधी मिक्सरमध्ये बनवलेली नाही, पाट्यावरही वाटू शकता. बघा किती छान झालेली आहे आणि तिचा असा घमघमाट सुटलेला आहे मस्त असा. तर ती एका वाटीत काढून घ्या आणि त्यावर तेल टाकून थोडा वेळ बाजूला ठेवा, कारण आपल्याला दुसऱ्या प्रकारची भाजी आता बनवायची आहे. पण तुम्ही ही अशी भाजी ताजी ताजी खाऊन बघा, नक्की तुमच्या तोंडाला चव येईल आणि तुम्ही कधीच ही चव विसरणार नाही. चला तर दुसरी पद्धत, हिरव्या मिरच्या, लसूण, थोडंसं शेंगदाणे घ्या, जिरे घ्या, दळून घ्या. भरपूर असा लसूण फोडणीला टाका, थोडी मोहरी टाका आणि हिंग टाका हं आठवणीने, जेणेकरून भाजीचा कलर तसाच राहतो. ती दळलेली मिरची ती मस्तपैकी तीही परतून घ्या आणि त्यामध्ये आता ती आपल्याला जितकी भाजी बनवायची आहे ती भाजी त्यामध्ये टाकून द्या. चवीपुरतं मीठ टाका. भाजी उलट-पुलट करता करताच भाजी शिजली जाईल, कारण आपण फक्त शेंडे शेंडेच कुटलेले आहे. खूप टेस्टी लागते. तेव्हा मैत्रिणींनो, तुम्ही जर नवीन असाल माझ्या रेसिप्या बघणारा तर प्लीज प्लीज आठवणीने चॅनल सबस्क्राईब करा. रोज 12 वाजता इंस्टाग्रामवर, यूट्यूबवर आणि फेसबुकवर 1 मिनिटाचा व्हिडिओ असतो, तो बघताय का? रोज बघत जा. अशा छान छान सोप्या सोप्या साध्या सिंपल अशा रेसिप्या असतात. चला तर हे बघा आपली भाजी झालेली आहे, छान असा कलर पण आलेला आहे. आता आपण बाजरीची भाकर बनवूया. तर हे बघा अशा पद्धतीने जाड हाताला पीठ लागतंय, अगदीच जाडही नका दळू. आपण आता भाकर करायला घेऊ. अशा पद्धतीने पण तुम्ही पीठ दळून आणा. तर आता इथे 2 भाकरीचं पीठ घेतलेलंच आहे मी मळायला. तवा तापत ठेवलेला आहे. थोडं थोडं पाणी घालून पीठ व्यवस्थित मळा. पीठ असं मळावा म्हणजे माझ्या सासूबाई म्हणता, नणंदबाई म्हणता की पीठ असं मळावा की अगदी भाकर बत्ताशावाणी आली पाहिजे, म्हणजे अगदी लांबही फेकली तर जसलीन तशी राहिली पाहिजे. बत्तासा बघा कसा फुगलेला असतो, वरतून त्याचा पापुद्रा वेगळा असता आणि आतून वेगळा. बत्तासा म्हणजे व्हाईट कलरचं दिवाळीला वगैरे आणतो बघा आपण, साखरेचंच असतं. तर अशा पद्धतीने भाकर झाली पाहिजे. जितकं तुम्ही पीठ मळाल तितकी भाकर छान होईल. आणि आता यात कोणाला पातळ आवडते, कोणाला जाड आवडते, कोणाला मध्यम आवडते. मी मध्यमच थापते, मला अगदीच पातळ खूप नाही आवडत. त्याने काय होतं, ती भाकर कडक होते. आपल्याला कडक भाकर नको आहे, आपल्याला कुरकुरीत भाकर हवी, ठिसूर भाकर हवी, हे लक्षात ठेवा. तर हे बघा मस्त पीठ मळायचं झालेलं आहे. थोडं बाजूला ठेवून आपण आता ते थापायला घेऊ. अशा पद्धतीने व्यवस्थित पीठ मळून घ्या, कस करून एकदम. तर आधी अगोदर परातीत थोडंसं पीठ टाका कोरडं, हातालाही थोडंसं लावून घ्या आणि छान शांत रीतीने भाकर थापा. असं काही नाही का असं खूप घाईघाईत केली पाहिजे आणि असंही काही नाही का हात भरून केली पाहिजे. तुम्ही जर नवीन असाल बनवणाऱ्या तर अगदी शांत रीतीने हातात बसेल एवढीच भाकर थापा. हे बघा अगोदर मी थोडंसं एका हाताने थापते, नंतरून दोन्ही हाताने आणि एकसारखी थापून घ्या. असं कोणी कोणी म्हणतात की भाकर थापताना अगदी आवाज आला पाहिजे, असंही काही नाही. शांत रीतीने हळूहळू थापा, सहज भाकर जमते आणि पापुद्राही छान येतो. आता झाली माझी भाकर जवळजवळ थापायची अशा पद्धतीने आणि मी दोन्ही हातात बसेल बस इतकीच भाकर थापलेली आहे. तेव्हा परत एकदा तुम्हाला सांगते की इंस्टाग्राम, फेसबुक पेज पण लाईक आणि फॉलो करा हं. तिथेही छान छान मी रेसिप्या टाकत असते. अगदी एकच मिनिटाचा व्हिडिओ असतो, असं नाही का तुमचा मी वेळ घेणार आहे. आणि अशाच ह्या आधी पण फार छान छान साध्या सिंपल पद्धतीने रेसिप्या दाखवल्या आहेत, तेही बघा आणि लाईक कमेंट करा. बघा भाकर छान अशी थापायची झालेली आहे. भाकर उलटताना एक बाजूनी हातावर घ्यायची, हे बघा अशी मी तुम्हाला दाखवतेच आता. आणि तवा तिकडे तापत ठेवा हं, आठवणीने. गार तव्यावर कधीच भाकर टाकायची नाही. तर हे बघा अशी घ्यायची आणि लगेच खालून दुसरा हात घेऊन दोन्ही हाताने भाकर तव्यावर टाकून द्यायची. तर तव्यावर भाकर टाकल्यावर लगेच त्याला आपण पाणी लावायचं नाही, थोडंसं थोडंसं कोमट होऊन द्यायची, जेणेकरून भाकरीला पापुद्रा छान येतो. तर हे बघा, आणि पाणी पण खूप नाही लावायचं, थोडंसं मापातच लावायचं. फक्त भाकर पूर्ण ओलसर झाली पाहिजे इतकंच. तर हे बघा, तर काही मिनिटातच लगेच भाकर उलट केलेली आहे. आता एक दुसऱ्या बाजूने भाकर भाजोस्तोवर मी दुसरी भाकर थापून घेणार आहे. ती तर अगदीच छोटी थापत आहे, कारण पीठ थोडंच उरलेलं होतं. अशा पद्धतीने तर गॅसवर एक बाजूने भाकर भाजत आहे, भाजतच आलेली आहे. आता आपल्याला पुढची प्रोसेस लगेच करायची आहे, तीही मी तुम्हाला दाखवते. तर हे बघा, तर काय करायचं आता मी तुम्हाला काय म्हटलं की गॅसच्या फ्लेमवर मी भाजत नाही आहे, मी तव्यावरच लगेच पालथी घातलेली आहे आणि एक हाताने धरून, एका हातात कपडा धरून एक एक थोडी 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 दाबत चालली आहे. आपोआप भाकर पण फुगली जाते आणि असा कडकपणा म्हणजे ठिसूरपणा तिच्यामध्ये येतो, तिला पापुद्रा येतो आणि व्यवस्थित फुगली जाते. अगदी कमी वेळेतच, असं नाही का इथे मी खूप वेळ लावलेला आहे. चुलीवर आपण आहारावर भाकर भाजतो ना, तशीच भाकर होते, अगदी खरपूस, कलरफुल आणि ठिसूर. तर अशा पद्धतीने तुम्ही भाकर भाजून बघा. अगदी तुम्ही नुसते फक्त बाजरी दळली ना तरीही त्या बाजरीची पण होईल, असं नाही का मी त्यात ज्वारी घातलेली आहे म्हणून, पण मी नेहमीच ज्वारी टाकून ही भाकर खात असते. तर हे बघा, फोडली तरी तिला <laughs> लगेच दिसेल तुम्हाला की किती छान असा पापुद्रा आलेला आहे. आतमध्ये एकदम हवा भरलेली आहे आणि कुरकुरीत असा आवाज येतोय की नाही बघा बरं. चला तर आता आपण दुसरीही भाकर भाजून घेऊ. ती तर छोटीच होती, ती मी एकाच हाताने टाकली. तिलाही थोडंसंच पाणी लावा, पाणी खूप लावायचं नसतं भाकरीला. आणि थोडेसे वरचं पाणी सुकलं की लगेच भाकर उलटायची. त्या बाजूनी भाजली की आता मी गॅसवर भाजून दाखते. गॅसवर पण म्हणजे अगदी गॅसच्या फ्लेमवर, मी सहसा आता गॅसच्या फ्लेमवर भाजत नाही, कारण WHOने हुने <laughs> सांगितलेलं आहे की गॅसची फ्लेम ही आरोग्यासाठी चांगली नसते, म्हणून मग नाही. पण हे तुम्हाला दाखवण्यासाठी म्हटले एक भाकर भाजून बघू की बघा तीसुद्धा फुगली जात आहे, असं नाही का ती भाकर फुगत नाही. चला तर दोन्हीही भाकरी आपल्या छान झालेल्या आहे. आता ताटामध्ये भाज्या घेऊन बघा, असं फोडून दाखवते तुम्हाला का किती छान अशी कुरकुरीत झालेली आहे. आत पापुद्रा पण किती व्यवस्थित निघत आहे. तर नक्की अशा पद्धतीने भाज्या बनवून बघा, कशा झाल्या तेही कळवा. आणि अशी भाजी वर्षातून एकदा दोनदा तर खाल्लीच पाहिजे. जी कुठलेली भाजी ती जर तुम्ही खाल ना तर तुम्ही माझ्या पद्धतीने बनवून खाल ना तर खूप वेळा माझं नाव घ्याल की अरे वा, किती छान भाजी बनवण्याची शिकवलेली आहे. नक्की बनवून बघा. मला पण माझ्या आईने शिकवलेली आहे ती भाजी बनवायची. त्यावर तेल टाकून खा हं आठवणीने, मस्त अशी. आणि कुठे बाहेर जायचं असलं तरी तुम्ही फिरायला तरी तुम्ही ही घेऊन जाऊ शकता. खरंच इतकी टेस्टी अशी झालेली आहे. म्हणजे मी तर असं सांगेल की शिजवलेल्या भाजीपेक्षा ही भाजी फारच छान झालेली आहे. कच्ची कच्ची फार छान लागते. तुम्हाला कुठली भाजी आवडली ते मला नक्की कळवा.
मस्तपैकी कांदा घ्या, तळलेल्या मिरच्या घ्या, वाटलंच तर लोणचंही घ्या, हवं तर बेसन पिठलंही बनवा तव्यावर. फार छान अशी रेसिपी झालेली आहे. तेव्हा आता दुसरं पण ताट बनवून घेऊ दुसऱ्या भाजीचं. तेव्हा मैत्रिणींनो तुम्हाला हेच सांगते की चांगले चांगले खा, मस्त राहा, माझे व्हिडिओ बघत राहा. मी पुन्हा येईल अशाच छान छान सोप्या सोप्या रेसिपी घेऊन आणि तुम्हाला रिक्वेस्ट करते की प्लीज चॅनल सबस्क्राईब करा. बाय.